ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आमदार अनिल परब यांच्या त्या आरोपांना माजी मंत्री रामदास कदम यांनी दिले सडेतोड उत्तर, दिले थेट ओपन चॅलेंज. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. उबाठा गटाचे आमदार अनिल परब यांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर आरोप केले होते. त्या आरोपाला आता माजी मंत्री रामदास कदम यांनी सडेतोड उत्तर दिले असून थेटपणे ओपन चॅलेंज दिलेले आहे. पहा नेमकं काय म्हणलेत माजी मंत्री रामदास कदम.
ते हॉटेल 35 वर्षापासून चालू आहे, 35 वर्षापासून चालू आहे. काय संबंध आहे योगेश कदमाचा तिथे? योगेश कदमांचं वय काय? त्यावेळेला 3 वर्ष वय होतं. आपण काय बोलतोय, कुणाचा राजीनामा मागतोय, काय आपल्या हातात आहे? सगळे नियम बघ, नियम बघ ना. दादागिरी कसं झाले होतीस कोणाकडे? आमच्याकडे. आणि म्हणून असल्या दादागिरीला भीक घालीत नाही. नियम मला चांगले माहिती आहेत. तुझ्यात हिंमत असेल तर राजीनामा घेऊन दाखव, माझं आव्हान तुला आहे. मी विधिमंडळामध्ये 32 वर्ष काम केलं आहे. मला देखील अनेक नियमाची माहिती आहे, प्रत्येक नियमाची माहिती आहे. आणि म्हणून मी अर्धवट वकीलला सांगेन, ज्यावेळेला एखाद्या मंत्र्यावरती आरोप करायचे असतील सभागृहामध्ये, तेव्हा त्याला 35ची नोटीस द्यायला लागते आदल्या दिवशी. त्याची कॉपी सभापतीला द्यायला लागते आदल्या दिवशी, आणि मग सभापतींची परवानगी घेऊन आरोप करावे लागतात. मग तर या अर्धवट वकिलांनी कुठलीही नोटीस न देता योगेश कदमांना सभापतीकडे सदर प्रकरणाची माहिती न देता योगेश कदम सभागृहात उत्तर द्यायला नसताना त्यांनी आरोप केलेले आहेत गपचूप. आणि मुळात सभापतींनी हे पटलावर ठेवताच कामा नये. ज्यावेळेला 35ची नोटीस दिल्याशिवाय आरोप केले जातात तेव्हा सदर बाब सभापती पटलावर ठेवीत नाहीत. हा नियम आहे विधिमंडळाचा. आता हे अर्धवट वकीलला माहिती नाही का? आणि हा आम्हाला शिकवतोय नियम, मला शिकवतोय. अरे मी महाराष्ट्राचा विधानसभेचा विरोधी पक्षनेता म्हणून 5 वर्ष काम केलंय. एक तर आपण नियमबाह्य काम करायचं विधानसभेमध्ये, विधिमंडळामध्ये, विधान परिषदमध्ये, आणि माझ्या हक्क टाकून बघ म्हणजे काय? का धमकी देतोस तू? धमकी देतोस? अरे तुझ्या धमक्याला कोण भीक घालतंय रे? तुझ्यावरती उद्या हक्कभंग दाखल होणार, होय होणार. मागचे 2 दिवस विधानसभाचं कामकाज बंद होतं, कामकाज बंद होण्यापेक्षा सुट्टी होती, रजा होती 2 दिवस, आणि म्हणून हक्कभंग आम्ही टाकू शकलो नाही. सर्व अधिकारी सुट्टी होती, 2 दिवस होते, म्हणून हक्कभंग टाकू शकलो नाही आम्ही. तू आम्हाला मसला कसला आव्हान करतोस रे तू? तू जे सभागृहामध्ये सातबाराचा उतारा दाखवलास ना योगेश कदमाच्या नावाचा, आणि तिथं वाळू पडले म्हणून सांगितलंस, ये ना तुझ्या 50 पिढ्या घेऊन खाली बघायला ये, तिथं वाळू आहे का? मग सभागृहामध्ये खोटी माहिती द्यायची, सभागृहामध्ये मंत्र्याची बदनामी करायची आणि वरना टाकून बघा हक्कभंग म्हणजे काय? कोण आहेस तू? काय दादागिरी भाषा करतोयस? तुझी अवकात काय आहे? तू नियम तुला सगळं माहिती आहे, वकील असं म्हणतोस ना, मग बाप दाखव, आता साध्य घाल.
उबाठा गटाचे आमदार अनिल परब यांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर आरोप करून खळबळ उडवून दिली होती. मात्र त्याच आरोपांवर माजी मंत्री रामदास कदम यांनी सडेतोड उत्तर दिले असून त्यांच्या आरोपांची हवा काढण्याचे काम केल्याचे यातून पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे कशा प्रकारे मुद्दा मांडतात आणि तो कसा वापरला जातो हे देखील माजी मंत्री रामदास कदम यांनी सांगितलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.